महाराष्ट्र शासनाकडून एक महत्त्वाचा निर्णय. औद्योगिक विवाद अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कलम दोन एन सहा अंतर्गत एस टी महामंडळाची सेवा लोकोपयोगी सेवा म्हणून घोषित करण्यात आली आहे. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाने अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचना प्रसिद्ध केली असून ती पुढील सहा महिन्यांसाठी लागू राहणार आहे. या निर्णयामुळे एस टीची सेवा थांबवणे, बंद पाडणे किंवा अडथळा आणणे हे कायद्याने गुन्हा ठरणार आहे. परिणामी प्रवाशांना सातत्याने वाहतूक सुविधा उपलब्ध राहतील, अशी खात्री शासनाने दिली आहे. सदर अधिसूचनेची प्रत सर्व आगार, विभाग आणि बसस्थानकाच्या सूचना फलकावर लावण्यात येणार असून कर्मचाऱ्यांच्या नजरेत. ही अधिसूचना अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू झाली असून अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत प्रभावी राहील. त्यामुळे प्रवाशांना कोणत्याही खंडित सेवेची भीती नसून एस टीची सार्वजनिक वाहतूक सेवा नियमित सुरू राहणार आहे. आणि हो, पुढील व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत की लोकोपयोगी सेवा म्हणजे नेमकं काय, हे जाणून घेण्यासाठी नक्की पाहत रहा आमचा पुढील व्हिडिओ. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.